चला तर आपलं घराचं बांधकाम कुठपर्यंत आलंय ते बघून घेऊयात. ते खाली असं बेसमेंटचं काम झालेलं आहे बघा, त्याच्यावरती स्लॅब देखील टाकलेला आहे. इकडे घर घेण्याचा माझा निर्णय आहे ना शंभर टक्के चांगला निघलेला आहे. खरं तर रेडी टू मूवच बघणार होतो आम्ही, पण मनासारखं मिळतच नव्हतं. हे ज्यांचं घर आहे ना ते म्हणले तुम्ही आता दुसरीकडे राहायला जा. आता आपल्याला परत दुसरं घर बघायचं आहे. कसं करायचं सांग आता तू. कसं असतं मित्र, आपण एखाद्या घरात आहे ना कम्फर्टेबल होऊन जातो आणि आता परत ते घर चेंज करायचं म्हटलं ना लय कसं तरी वाटतं नाही. हे बघा आम्हाला किती टेन्शन आलंय बघा. तोंड दाखव करून, तोंड करून दाखव टेन्शन आलेलं ते बघा.
कसं बबू कसं?
<laughs> थोड्या दिवसात तुम्हाला आम्ही नवीन घरी शिफ्ट झालेलो दिसू आणि पुन्हा थोड्या दिवसात आम्ही आपल्या स्वतःच्या घरी शिफ्ट झालेलो दिसू. किती हुशार आहे बघितलं आमची बब्बू. <laughs> तिचं तिलाच हसायला येते.